तिरुपती बालाजी मंदिर एक अशी जागा जिथे दरवर्षी लाखो लोक नतमस्तक होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की इथे काम करणाऱ्या प्रत्येकांना दिलं जाणारं वेतन इतकं मोठं आहे की तुम्ही ऐकून थक्क व्हाल. आणि प्रसादातल्या लाडूवर सुरू असलेल्या वादामुळे मंदिराचा हा भव्य इतिहास एका वेगळ्या चर्चेत आहे. चला जाणून घेऊया तिरुपती बालाजी मंदिराची काही खास गुपितं, ज्यामुळे तुमचा दृष्टिकोन बदलून जाईल. हे मंदिर दरवर्षी अंदाजे 1.5 कोटी भक्तांना आकर्षित करतं आणि इथून मिळणारं उत्पन्न 3000 कोटी रुपयांच्या पुढे जातं. आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट म्हणजे या मंदिराच्या काही विशेष धार्मिक विधी हे तंत्रज्ञानाच्या सहाय्यानेही करतात, जिथे भक्त आपले अर्पण डिजिटल पद्धतीने देखील करू शकतात. हे भारतातील सर्वात श्रीमंत देवस्थान आहे. अनेक श्रीमंत लोक इथे मोठ्या प्रमाणात दान देतात आणि यामध्ये सोनं, चांदी आणि रोख रक्कमही मोठ्या प्रमाणात असते. पुजाऱ्यांचे वेतन अविश्वसनीय आहे. त्यांचे मासिक वेतन 50,000 ते 1 लाख रुपयाच्या दरम्यान असते. यासोबतच त्यांना अनेक लाभ आणि सुविधा दिल्या जातात. त्यांचं राहणं, खाणं आणि इतर गरजा सर्व मंदिराच्या तिजोरीतून पुरवल्या जातात. या पुजाऱ्यांची निवड ही परंपरेनुसार होते. चार पुरोहित कुटुंबाकडे हे अधिकार सोपवलेले आहेत आणि या कुटुंबातील लोकच इथल्या पुजाऱ्यांची परंपरा पुढे चालवतात. विशेष म्हणजे यापैकी प्रत्येक कुटुंबाचे आपापल्या विशिष्ट दिवसांसाठी आणि विधींसाठी वेगवेगळे हक्क आहेत. तिरुपती बालाजीच्या लाडूंना GI tag म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन मिळालं आहे. हा लाडू प्रसाद म्हणून अत्यंत पवित्र मानला जातो आणि दररोज जवळपास 3 लाख लाडू भक्तांना वाटले जातात. परंतु तुपाच्या गुणवत्तेवरून सुरू झालेला वाद मंदिराच्या प्रतिष्ठेवर परिणाम करतोय. काही जणांचा आरोप आहे की मंदिराच्या लाडूत वापरल्या जाणाऱ्या तुपाची गुणवत्ता घटली आहे, जेव्हा हे तूप आधी घी स्वरूपात वापरलं जायचं. मंदिराच्या विधीमध्ये काही विशेष काळजी घेतली जाते, जसे की बालाजीची मूर्तीला एक पवित्र वस्त्र रोज नवीन प्रकारचे घातले जाते. एकूणच इथल्या परंपरांची बाजू अत्यंत अद्वितीय आहे. भक्तांचे विश्वास आणि श्रद्धा इतकी प्रबळ आहे की मंदिर कोणत्याही विरोधाला तोंड देत आपल्या प्राचीन परंपरा चालवत आहे. भविष्यात हा वाद किती लांबणार आहे यावर चर्चा होत असली तरी या मंदिराचं धार्मिक, आर्थिक आणि सांस्कृतिक महत्त्व कायम राहणार आहे. तिरुपती बालाजी मंदिराची ही कहाणी केवळ धार्मिक नाही, तर त्यात आर्थिक, सांस्कृतिक आणि परंपरेचा अद्वितीय संगम आहे. तुम्हाला या मंदिरातील कोणता भाग सर्वात आकर्षित वाटतो आणि या लाडूच्या वादावर तुमचं काय मत आहे? तुम्ही खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच अनोखे आकर्षक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.